या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत जे वय वाढत असताना अनेकदा कुटुंबापेक्षाही जास्त विश्वासार्ह ठरतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या प्रियजनांपासून दूर व्हावं, तर याचा हेतू आहे समजून घेणं की खरा आधार कुठून येतो आणि कसे तुम्ही स्वतःला त्यावेळी सा असहाय्य वाटू देणार नाही जेव्हा आयुष्य सर्वात जास्त आधार मागतं. जेव्हा तुम्ही या सहा गोष्टींवर तुमच्या आयुष्याची पायाभरणी करता, तेव्हा तुम्हाला मिळते ती सुरक्षा आणि आत्मनिर्भरता जी कोणत्याही वादळाला तुम्हाला टिकवून राहण्याची ताकद देते. व्हिडिओच्या शेवटपर्यंत सोबत राहा, कारण ही सहा सूत्र कदाचित तुमची विचारसरणीच बदलू बदलून टाकतील की खरा आधार कोणता असतो. आणि एकदा का तुम्ही हे समजून घेतलं तर तुम्हाला कधीही एकटं, कमकुवत किंवा असुरक्षित वाटणार नाही. चला तर मग तुमचा आशीर्वाद घेते आणि व्हिडिओला सुरुवात करते. स्तंभ एक एक तुमची आर्थिक स्थिरता. तुमच्या आयुष्याचा सर्वात विश्वासार्ह आधार कुणी व्यक्ती नसते, तर तुमचे स्वतःचे आर्थिक स्वातंत्र्य असते. पैशाने आनंद खरेदी करता येत नाही, पण त्यातून मिळते सुरक्षितता, स्वातंत्र्य आणि मानसिक शांतता. जसजसं वय वाढतं तसतसं तुम्ही हे समजू लागता की कुटुंबावर आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहणं ही कोणतीही योजना नसते, तर एक मोठा धोका असतो. आणि तुमची मुलं आपले आयुष्य जगत आहेत, आपला खर्च, आपली जबाबदारी, आपलं कुटुंब सांभाळत आहेत. जरी ते तुम्हावर कितीही प्रेम करत असले तरी गरज पडल्यावर ते मदतीच्या स्थितीतच असतील असं नाही आहे. विचार करा राघवच्या कथेचा. एक बहात्तर वर्षीय गृहस्थ ज्यांना नेहमी वाटत असे की जर कधी त्यांना पैशाची अडचण आली तर त्यांची मुले मदत करतील. त्यांनी मुलांच्या शिक्षणात मदत केली, गरज लागली तेव्हा पैसे उधार दिले. प्रत्येक वेळी जेव्हा मुलांनी हाक मारली तेव्हा ते हजर होते. पण जेव्हा अचानक एका वैद्यकीय संकटाने त्यांची सगळी बचत संपवली आणि त्यांनी आपल्या मुलांकडे पाहिलं, तेव्हा त्यांना कळलं की मुले स्वतः कर्ज, बिल आणि आयुष्याच्या धावपळीत अडकलेली आहेत. मुलांनी मदत केली नाही याचं कारण ते काळजी करत नव्हते असं नव्हतं, तर कारण आयुष्य अनिश्चित असतं. म्हणूनच आर्थिक स्थिरता तुमच्या आयुष्याचा एक सर्वात मजबूत आधारस्तंभ बनू शकतो. ही श्रीमंत होण्याची गोष्ट नाही, तर तयार राहण्याची गोष्ट आहे. हा आपत्कालीन परिस्थितीसाठी आखलेला आराखडा आहे. असा उत्पन्नाचा स्रोत असणे ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि अशा प्रकारे आर्थिक व्यवस्थापन करणे की तुम्हाला कधीही दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागू नये. जर तुम्ही साठ किंवा त्याहून अधिक वयाचे असाल तर स्वतःला काही आवश्यक प्रश्न विचारा. माझ्याकडे अनपेक्षित खर्च पेलण्यासाठी बचत आहे का?
किंवा माझी पेन्शन किंवा निवृत्तीचे आय सुरक्षित आहे का? मा किंवा मी माझे आर्थिक धोके कमी केले आहेत का? जर उत्तर नाही असेल तर आत्ताच पावले उचला. बजेट बनवायला शिका, अनावश्यक कर्ज टाळा आणि असे गुंतवणूक करा जे दीर्घकालीन स्थिरता देतील. कारण अखेरीस तुमची आर्थिक सुरक्षितता ही ती एकमेव गोष्ट आहे जी प्रत्येक परिस्थितीत तुमच्यासोबतच उभी राहते. बघा स्तंभ दोन. आता बघा, लक्ष द्या. तुमचे शारीरिक आरोग्य आयुष्यात एक अशी गोष्ट आहे जिची जागा ना प्रेम घेऊ शकते, ना पैसा, ना दुसऱ्याचा आधार, आणि ती म्हणजे तुमचे आरोग्य. साठ वया वर्षानंतर साठ वर्षानंतर तुमचं शरीर तुमचा सर्वात मोठा सहकारी बनतो किंवा सर्वात मोठी अडचण. सत्य हे आहे की तुमच्याकडे कितीही आर्थिक सुरक्षितता असली तरी जर आरोग्य बिघडलं तर तुमचं स्वातंत्र्य संपतं. कुटुंब तुम्हाला कितीही प्रेम करत असलं तरी ते तुमच्याऐवजी व्यायाम करू शकत नाहीत, तुमच्याऐवजी योग्य आहार घेऊ शकत नाहीत आणि म्हातारपणाच्या परिणामांना थांबवू शकत नाहीत. ही जबाबदारी पूर्णपणे तुमची स्वतःची आहे. खूप लोकांना वाटतं की गरज पडली तर कोणी ना कोणी मदतीला येतं येईल, पण सत्य हे आहे की प्रत्येकाकडे तुमच्यासाठी वेळ, ऊर्जा किंवा क्षमता असेलच असं नाही. आणि जेव्हा तुम्ही इतरांवर तुमच्या आरोग्यासाठी अवलंबून राहू लागता तेव्हा हळूहळू तुमचा आत्मविश्वास आणि स्वातंत्र्य कमी होऊ लागतं. म्हणूनच तुमच्या आरोग्याला आत्ताच प्राधान्य देणं हे तुमच्या भविष्यासाठी सर्वात महत्त्वाची गुंतवणूक आहे. आता एक या ठिकाणी आपण उदाहरण घेऊया. बघा, एक उदाहरण घेऊया अडुसष्ट वर्षीय कैलासजी यांचं, जे लहानपणापासून खूप सक्रिय होते, पण निवृत्तीनंतर त्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं सोडून दिलं. त्यांना वाटायचं की अजून खूप वेळ आहे, नंतर पाहू. पण हळूहळू त्यांची ऊर्जा कमी होऊ लागली. चालण्यात, फिरण्यात अडचण होऊ लागली आणि साधी कामेसुद्धा त्यांना जड वाटू लागली. मुलं वेळ भेटल्यावर भेटायला यायची, पण दररोज त्यांच्यासोबत राहणं शक्य नव्हतं. तेव्हा त्यांना समजलं की जर त्यांना आपलं स्वातंत्र्य टिकवून ठेवायचं असेल तर आता त्यांना आपल्या स्वतःच्या आरोग्याची जबाबदारी पुढं ढकलणं शक्य नाही आहे. तुम्हाला एखाद्या खेळाडूसारखी ट्रेनिंग करायची गरज नाही, पण लहान लहान नियमित प्रयत्नच सर्वात मोठा फरक करतात. बघा, दररोज शरीर थोडं चालवा, असा आहार घ्या जो ऊर्जा देईल, नुकसान नाही, आणि आरोग्य तपासणीला गांभीर्याने घ्या.
जर तुम्ही दीर्घकाळ एखाद्या वेदनेची, थकव्याची किंवा चालण्यात अडच अडचणींकडे दुर्लक्ष करत असाल, तर आता त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमचे येणारे उद्याचे दिवस तुमच्या आजच्या चांगल्या निर्णयाचे आभार मानतील, कारण शेवटी तुमचा सर्वात मजबूत आधार ना तुमची मुले आहेत, ना भावंडे आणि ना मित्र, तर तुमचे स्वतःचे शरीर आहे, जे तुम्हाला सक्रिय, सक्षम आणि आत्मनिर्भर ठेवते. जितके जास्त तुम्ही आज तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्याल, तितकेच कमी तुम्हाला उद्या दुसऱ्यांवर अवलंबून राहावे लागेल. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि या व्हिडिओ या गोष्टी तुम्हाला उपयोगी वाटत असतील, तर खाली हो लिहून आम्हाला सांगा की तुम्ही इथपर्यंत आमच्यासोबत आहात. आणि जर तुम्ही अजूनही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून तुम्ही आमचे येणारे ज्ञानवर्धक व्हिडिओ कधीही चुकवणार नाही. आता आपण पुढे जाऊया. स्तंभ तीन बघा, तुमचा सामाजिक व्याप. वय वाढल्यावर सर्वात सामान्य पण गंभीर चूक यापैकी एक म्हणजे स्वतःला एकटं करून घेणं. हे हळूहळू घडतं. मित्र दूर जातात, आपले लोक सोडून जातात आणि मग एका दिवसात तुम्हाला जाणवतं की तुमचा सामाजिक व्याप आता पूर्वीसारखा राहिलेला नाही. समस्या अशी आहे की जेव्हा आयुष्यात मजबूत मैत्री नसते, तेव्हा एकटेपणा हळूहळू आत शिरत असतो आणि साठाव्या वर्षानंतर एकटेपणा फक्त भावना नाही, तर तुमच्या आरोग्यावर, मानसिक सजगतेवर इतकंच नाही तर तुमच्या वयावरही परिणाम करत असतं. तुम्हालाही वाटू शकतं की कुटुंब आहेच ना सोबत देण्यासाठी, पण सत्य असं आहे की तुमच्या मुलांचे देखील स्वतःचे आयुष्य असतं. ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, पण त्यांच्याकडे नोकरी आहे, कुटुंब आहे, जबाबदाऱ्या आहेत आणि त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी ते प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत राहू शकत नाहीत. म्हणूनच गरज आहे की तुम्ही असे एक सामाजिक जाळे तयार करा जे कुटुंबाच्या पलीकडेही तुमच्या आयुष्यात रंग भरेल. पहा, त्र्याहत्तर वर्षीय शशिकलाताई यांची गोष्ट. त्या नेहमी आपल्या मुलांवर भावनिकदृष्ट्या अवलंबून होत्या. दोन मुलं होती, दोघेही त्यांच्यावर खूप प्रेम करायचे, पण वेळोवेळी त्याही ते लोकही आपल्या नोकरीत आणि मुलांमध्ये व्यस्त झाले. फोन कॉल्स यायचे, मग रोजच्या भेटी आणि आठवड्याअखेरीस गडबड हळूहळू कमी व्हायला लागली. शशिकलाताई त्या फोन कॉलची वाट पाहायच्या जे आता दररोज येत नव्हते. मग त्यांनी एक बदल केला. जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधला, एका समुदाय गटात सामील झाल्या आणि काही नवीन छंद स्वीकारले, जिथं त्यांना नवीन लोक भेटले, नवीन नाती तयार झाली. आता त्यांच्या आयुष्यात पुन्हा संवाद, हास्य आणि उद्दिष्ट यांची चमक परत आली होती. त्यांना आता आपल्या कुटुंबाची वाट पाहावी लागत नव्हती, कारण त्यांनी स्वतःचा जोड स्वतः तयार केला होता. मैत्री, समुदायाचे गट इतकेच काय, साधे परिचय देखील तुम्हाला एक अमूल्य गोष्ट देतात, नात्याचा अनुभव. मग तो शेजारी असो ज्याच्याशी तुम्ही दररोज हलके फुलके विनोद करता, किंवा तो पुस्तक क्लब असो, योग वर्ग किंवा सत्संग गट असो. हे सर्व मिळून तुम्हाला भावनिक आधार देतात. आणि आज जितकी जास्त नाती तुम्ही तयार कराल येत्या वर्षामध्ये, तितकाच अधिक आधार तुमच्याकडे असेल. आता स्वतःला विचारा, आज तुमच्या आयुष्यात कोण आहे जो तुम्हाला खरी खुशी देतो? जर उत्तर स्पष्ट नसेल तर आता वेळ आहे आपला व्याप वाढवण्याचा. कारण शेवटी मजबूत सामाजिक संबंध फक्त साथ देण्यासाठी नसतात, तर ते तुम्हाला सतत आठवण करून देतात की तुम्ही किती मौल्यवान आहात. आणि ही नाती प्रत्येक वयाला अधिक जिवंत आणि अर्थपूर्ण बनवतात. स्तंभ चार बघा, तुमच्या आयुष्याचा हेतू जो आहे ना, तो आयुष्यात सर्वात दुर्लक्षितपणे सर्वात शक्तिशाली आधार कुणा दुसऱ्या व्यक्तीकडून नाही, तर तुमच्या आतल्या हेतूपासून होतो. म्हणजे साठ वर्षानंतर अनेक लोकांना आयुष्यात एक बदल जाणवतो. त्या भूमिका, पालक असणे, नोकरी करणारे असणे, कुटुंबाची देखभाल करणे हळूहळू मागे पडायला लागतात. निवृत्ती येते, मुले आपल्या पायावर उभी राहतात आणि आयुष्याची गती मंदावते बघा. अशा वेळी जर स्पष्ट दिशा नसेल तर स्वतःला निरुपयोगी, विसरले गेलेले किंवा हरवलेले वाटणे खूप सोपे होऊन जाते. सत्य हे आहे की तुमचे कुटुंब तुम्हाला कितीही प्रेम करत असले तरी ते तुम्हाला उद्दिष्ट देऊ शकत नाहीत. उद्दिष्ट ही ती गोष्ट आहे जी तुम्हाला स्वतः तयार करावी लागते. तो कारण जो सकाळी तुम्हाला उठण्याची प्रेरणा देईल, तो जिव्हाळा, ध्येय आणि सेवा ज्यात तुमची आत्मा गुंतलेला असेल. असं काहीतरी जे तुम्हाला जगाशी जोडून ठेवेल, फक्त एक प्रेक्षक म्हणून नाही तर एक भागीदार म्हणून. सत्तर वर्षीय गजाननराव यांची गोष्ट आता मी तुम्हाला सांगते. बघा, ते एक कुशल अभियंते होते. निवृत्तीनंतर सुरुवातीला त्यांना दिलासा जाणवला, पण काही महिन्यानंतर त्यांना बेचैनी घर करू लागलं. दिवस ओस पडलेले वाटायला लागले. मुले होती पण व्यस्त राहायची. कधी कधी भेटायला यायचे, पण काहीतरी अपूर्ण वाटायचं. मग त्यांनी एक निर्णय घेतला. जवळच्या एका शाळेत स्वयंसेवक शिक्षक बनले. मुलांना वस्तू तयार करायला शिकवायला लागले आणि तिथून त्यांना पुन्हा ती भावना मिळाली की ते कोणत्या तरी कामाचे आहेत, मौल्यवान आहेत आणि आयुष्याशी जोडलेले आहेत. आयुष्याचे उद्दिष्ट नोकरीतून मिळत नाही, ते काहीही असू शकतं जे तुम्हाला जिवंत वाटायला लावेल. काही नवीन शिकणं, कोणाला शिकवणं किंवा चित्रकला, प्रवास, फक्त स्वतःसाठी लहान लहान ध्येय निश्चित करणं. ही गोष्ट आहे असे काहीतरी करण्याची ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमचं मन आणि हृदय दोन्ही सक्रिय राहतील. जर तुम्ही असा विचार करत असाल की तुमचं चांगले दिवस आता संपले आहेत, तर हा विचार बदलण्याची वेळ आली आहे. तुमचे उद्दिष्ट तुमच्या वयासोबत संपत नाही, ते फक्त नवे स्वरूप धारण करते. आणि जितकं जास्त तुम्ही तुमच्या प्रत्येक दिवसाला अर्थपूर्ण बनवाल, तितकंच कमी तुम्हाला कोणाकडून आनंदाची अपेक्षा करावी लागेल. कारण बघा का, शेवटी सर्वात मजबूत आधार तो नसतो जो तुमचा हात धरतो, तर तो असतो जो तुमच्यात आतून पेटतो, ती आग जी तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देते. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील, तर खाली तुमचं मत, तुमचा अनुभव लिहून आम्हाला कळवा. प्रत्येकाच्या अनुभवाने प्रत्येकाला काहीतरी शिकायला मिळतं. आणि जर तुम्ही अजून चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, जेणेकरून तुम्ही कोणताही व्हिडिओ चुकवणार नाही. आता आपण मैत्रिणींनो पुढे जाऊया. तर बघा, स्तंभ पाच असा आहे, तुमची भावनिक दृढता. आयुष्य तुमची प्रत्येक वयात चाचणी घेतं. साठ नंतर आव्हाने थांबत नाहीत, ती फक्त आपलं स्वरूप बदलतात. मित्र दूर होतात, आपले लोक आपले लोक सोडून जातात आणि आरोग्याच्या समस्यासुद्धा येतात. अनेकदा आयुष्य पूर्वीपेक्षा अधिक एकाकू एकाकी वाटू लागतं. सत्य हे आहे की तुमच्याकडे कितीही बाह्य आधार असो, सर्वात विश्वासार्ह शक्ती नेहमीच तुमच्यात आतून येते. परिस्थितीसोबत जुळवून घेणं, भावना समजून घेणं आणि कठीण काळात शांतता आणि समतोल राखणं हेच ते गुण आहेत जे तुम्हाला प्रत्येक वळणावर पुढे जाण्याची ताकद देतात. खूप लोकांना वाटतं की त्यांचं कुटुंब नेहमीच त्यांचे भावनिक आधार बनेल, मुलं, नातवंड, नातेवाईक. पण वास्तव हे आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात स्वतःच्या समस्या असतात. ते नेहमी तुमच्यासाठी वेळ किंवा ऊर्जा काढू शकत नाहीत. म्हणूनच भावनिकदृष्ट्या मजबूत होणं स्वतःसाठी आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्याच आतून शक्ती मिळवू शकाल आणि नेहमी दुसऱ्यांवर अवलंबून राहायला लागू नये.